जय जिजाऊ, जय शिवराय. आज मी तुमच्यासमोर एक वास्तव मांडणार आहे. मी एक मराठा युवक. या मराठी गरजवंत गरीब लेकरांचं जे काही वाईट केलं असेल ते कोणी केलं तर ऐका मित्रो. मी एकदम परिस्थितीनं गरीब, म्हणजे आईवडिलांनी काबाड कष्ट करून सनी त्या ठिकाणी आपल्या जवळच असलेल्या जालना जिल्ह्यामध्ये एक 4 एकर जमीन विकत घेतली. त्यांच्याकडं बऱ्यापैकी 20-25 ढोरं ते गुरं वळायचे, ते सर्व विकून सनी त्यांनी त्या ठिकाणी त्यावेळेस आजच्या 35 ते 30 वर्षाच्या अगोदर विकत जमीन घेतली. कोरडवाहू जमीन आहे, तर कोरडवाहू असल्यामुळं त्या ठिकाणी एकाच ऋतूमध्ये त्या ठिकाणी पीक घेता येतं. कालांतरानं आपले छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये लाटसंगीच्या जवळ असलेलं जे काही सेलू चारठा गाव आहे, या ठिकाणी आमच्या आत्या राहतात. त्यांच्याकडं बऱ्यापैकी पानभरी जास्तीत जास्त जमीन असल्यामुळं आम्ही त्यांच्या त्या ठिकाणी जमिनीवरती आलो आणि ती जमीन या ठिकाणी आम्ही ठोक्यानं म्हणा त्या ठिकाणी बटाईनं करू लागलो. यातून वडिलांनी त्या ठिकाणी काबाड कष्ट करून सनी त्या ठिकाणी आम्हा दोघांना बहीण भावंडांना लहानचं मोठं केलं, शिक्षण दिलं. समोर वडिलाचं बायपास झालं, त्यातून मग आम्ही जमीन शेती करणं सोडून दिलं. आई रोजंदारीचं काम करते, मी रोजंदारीचं काम करतो, त्यातून सनी घर चालतं. ग्रॅज्युएशन केलं, त्यामध्ये त्या ठिकाणी 30-40 हजार रुपये आमचा त्या ठिकाणी माझा खर्च झाला. नंतर कोरोना काळ चालू झाला, समोर शिकायचं त्या ठिकाणी हिंमत नव्हती, कारण काळ कोरोनाचा होता. MAला त्या ठिकाणी 45, 50, 60 हजार रुपये फीस होती आणि एवढे पैसे भरूनसुद्धा कोरोना काळामध्ये त्या ठिकाणी शिक्षण पूर्ण होईल ही अपेक्षा नव्हती, इच्छा हे समोर नसल्यामुळं पुढं शिक्षण घेऊ शकलो नाही. आणि एक एक रुपया त्या ठिकाणी काबाड कष्ट करून साचून या ठिकाणी या गावामध्ये सेलू चारठा या गावामध्ये एक छोटंसं स्वतःचं घर उभं करावं या हेतूनं मी आत्ताच मागच्या वर्षी या ठिकाणी एक जागा त्या ठिकाणी जुनं घर विकत घेतलं 40 हजारामध्ये. ज्यावेळेस ते घर मी विकत घेतलं त्यावेळेस शेजारी म्हटले चांगलं झालं तू आमच्या शेजारी आला वगैरे वगैरे. आणि सरकारच्या घरकुल योजनेतसुद्धा नाव असल्यामुळं त्या ठिकाणी मला ते घर पूर्ण करायचं होतं.
ते घर मी 40,000त विकत घेतलं. नंतर ते घर मी जुनं असल्यामुळे ते पाडलं आणि पहियाचं खोदकाम केलं, कारण मला नवं घर बांधायचं होतं. परंतु मित्राहो, जे काही शेजारील असलेले मराठी लोक, या लोकांनी काही थोड्याफार पैशासाठी त्या ठिकाणी मी ज्यावेळेस ते घर पाडलं, पहिया खणला, यांनी रातोरात एक भांडण उभा केलं की या जी जागा तू विकत घेतली ती जागा आम्ही त्यात 5 ते 6 फूट जागा आम्ही त्या माणसाला दिली होती बुवा 30 ते 35 वर्षाच्या अगोदर. असं वाद घालून माझं ते बांधकाम बंद पाडलं. ठीक आहे, तुम्ही दिली होती म्हटलं तर तुम्ही त्या व्यक्तीकडून घ्या, किंवा याच्या अगोदर मला जर तुम्ही सांगितलं असतं तर मी हे घर पाडलंच नसतं. परंतु या मराठी बांधवांनी तो अन्याय माझ्यावरती केला. माझे कमीत कमी त्या ठिकाणी जागा विकत घ्यायला मला 40-45 हजार गेले. मी ते खोदकाम केलं, घर ते पाडलं, त्याच्यामध्ये माझे 10-15 हजार गेले. जवळपास 70-80 हजार रुपये माझे काबाड कष्ट असलेले मी त्या ठिकाणी गुंतवले. या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हे गाव आहे, लाडसावंगीच्या परिसरामध्ये सेलू चारठा नावाचं, या चारठा गावामध्ये यांनी हा अन्याय माझ्यावरती केला. सरकारचं येणारं लाख सव्वा लाख रुपये ते घरकुल योजनाचं ते सुद्धा मला त्या ठिकाणी लाभ घेता आला नाही. यांनी ते वाद उभा ठेवला. मी शेवटी ते घर बांधणं बंद केलं. हा अन्याय यांनी कशापायी केला? थोड्याफार पैशासाठी माझ्यासारख्या गरिबावरती, या मराठा समाजानेच थोड्याफार पैशासाठी. मग हे अन्याय करते कोण्या जाती धर्मात जन्माला येत नाही मित्रांनो. आज माझी काय परिस्थिती आहे, एवढ्या कमी वयात माझ्यावरती माझे लाख सव्वा लाख रुपये त्या ठिकाणी माझ्या खिशातले कष्टाचे संपले जाते. कसं जगायचं आम्ही गरीब मराठ्यांनी? माझी विनंती आहे सर्व मराठा समाजाच्या गरजवंत तरुणांना, लक्षात ठेवा तरुणांनो, आज काळ बदलला. जे काही गरीब लोक आहेत त्यांच्याकडं श्रीमंत वर्ग हा गुलाम म्हणून बघतोय. मी आतापर्यंत कोणतंही व्यसन केलं नाही, सुपारीचं पुडीचं कसलं व्यसन केलं नाही, आणि तुम्ही पण करू नका. करत असाल तर ते व्यसन सोडून द्या. हा सरकार आहे, हा आपल्या पाठीशी नाही. हा आपल्या पाठीशी असता, हा समाजाचं हित जोपासत असता. आत्ताच मागं मी बघितलं, मी फक्त जरांगे पाटील आहे यांना सपोर्ट म्हणून नाही बोलत, मी पण एक मराठा युवक आहे.
माझ्यावरती आत्महत्या करावा अशी वेळ या लोकांनी आणली. यांना मी सांगितलं, अरे तुमची 5 फूट नाही, तुम्ही पुरी घ्या बाबा. मी 40,000त घेतली, खर्च लावला, तुम्ही 50,000त घ्या बाबा. मग 70-80 हजार गेले. या लोकांनी मला ती जागा 25,000त मागितली हो, मराठी लोकांनी. माझी विनंती आहे. तो मी आत्ता जरांगे पाटलाच्या विरोधात एक म्हातारा माणूस तो बोलला की पाटलांनी बाया नाचवल्या. या असल्या हरामखोर लोकांना या ठिकाणी आपल्याच लोकांनी मोठं केलं आणि आज ते आपल्या समाजाच्या पाटील लोकांच्या विरोधात बोलतायत. ते म्हणतायत तुम्ही स्वतःला पाटील म्हणून घेता. अरे साधं आहे, आम्ही मराठा आहे, पाटील आहे हे नाव लागलं, आम्ही पाटील आम्हीच म्हणणार ना स्वतःला, का तुम्ही लावून घेणार? घ्या लावून सनी तुम्ही कागदावर ती तुमच्या पाटील, आम्हाला काही हरकत नाही ना. तो कसलाही त्या ठिकाणी बोलतोय. मला असं वाटतं जो म्हणतोय की पाटलांनी बाया नाचवल्या, जी बाई नाचायला होती तिच्याच पोटी हे हरामखोरं जन्माला आले असेल. माझी विनंती आहे गरजवंत मराठ्यांच्या तरुणांना, तरुणांनो, आता वेळ प्रसंगी शस्त्रही हातात घ्यायला शिका. पुड्या पाड्या खाणं थोडं कमी करा. जी माझी परिस्थिती या मराठा समाजाच्या लोकांनी केली ती तुमची होऊ नये. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा काम करा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करता आलं तर करा. आणि जरांगे पाटील म्हणेल त्या दिशेला आता थोडंसं चालायला शिका गरजवंत मराठ्यांनो. असंही परिस्थितीनं मरायला निघालोय, एकदाच समाजासाठी जगूया. मराठा समाज केव्हाही लढायला तयार होता, आजही ती लढाई आपल्याला लढायची आहे. फक्त ती लढाई आपली आता शस्त्राची नाही, तर ती विचाराची आहे, शांततेची आहे आणि ती आपल्याला पूर्ण करायची आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. लाईक कमेंट नक्की करा मित्रांनो. रामकृष्ण हरी.